मंडळी, तुम्ही ती म्हण ऐकलीच असेल, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. सध्या भारताला धंद्याला लावून परदेशात भटकत असलेल्या ललित मोदीची परिस्थिती अशीच काहीशी झाली. कधी काळी I P एलचा गॉडफादर असलेला lalit modi दोन हजार दहा साली मोठा झोल करून भारत सोडून पळून गेला आणि लंडनला स्थायिक झाला. पुढे त्याला भारताने फरार घोषित केलं आणि तेव्हापासून lalit modi लंडनलाच राहून आलिशान जीवन जगत होता. पण आपल्यात ती म्हण आहे, कानून के हात लंबे होते है. त्याची प्रचिती आल्यावर भारताच्या कायद्याचे हात कधीही आपल्यापर्यंत पोहोचतीलच याची त्याला जाणीव होती. म्हणून त्याने दुसऱ्या देशातील नागरिकत्व मिळवून भारताला फाट्यावर मारण्याची योजना आखली होती, ज्यामुळे त्याचं प्रत्यार्पण म्हणजे त्याला भारतात आणणं कठीण झालं असतं. हे नागरिकत्व मिळण्याच्या अगदी जवळ असतानाच भारताने ललित मोदीच्या तोंडचा घास हिसकावून घेतला आणि त्याला मिळणारं नागरिकत्व रद्द झालं. पण मंडळी, या सगळ्या प्रक्रियेत ललित मोदीला ज्या देशाचं नागरिकत्व मिळणार होतं तो देश मात्र बराच चर्चेत आलाय. धर्तीवरचा स्वर्ग अशी ओळख असलेला vanuatu देश मागच्या काही काळात वेगवेगळ्या देशातील गुन्हेगारांचा खास अड्डा झाल्याचं बोललं जातंय. पण मंडळी, तिथल्या सामान्य माणसांचं नागरिकत्व घेणाऱ्या या गुन्हेगारांना तिथे इतकं डेस्परेटली का राहू वाटतंय? त्या देशात नेमकं असं काय आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, पंधरा वर्ष भारतीय तपास यंत्रणांना मूर्ख बनवून परदेशात पळून गेलेल्या ललित मोदीने सात मार्चला त्याचा भारतीय पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केला होता आणि भारताच्या तावडीतून सुटण्यासाठी त्याने एका दुसऱ्या देशाचं नागरिकत्व मिळवलं होतं. पण भारत सरकारच्या दबावानंतर त्या देशाने देखील ललित मोदीला ठेंगा दाखवत त्याचं तिथलं नागरिकत्व रद्द केलं आणि त्यामुळे ललित मोदीची अवस्था काहीशी तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती फक्त धुपाटणं राहिलं अशी झाली. पण मंडळी, ललित मोदीला तमाम दुनियेत vanuatu या देशाचीच का भुरळ पडली? तर ऐका, vanuatu तीन हजार वर्षांपूर्वी फिलिपिन्सच्या लपिता समुदायाची वस्ती होती. vanuatu हा देश त्र्याऐंशी लहान मोठ्या आयलँड्सनी बनलेला आहे. पोर्तुगीज प्रवासी पेड्रो फर्नांडिस डी क्विरोज सोळाशे सहा साली तिथं आलेले पहिले युरोपियन होते. त्याच्यानंतर सतराशे चौसष्ट मध्ये ब्रिटिश संशोधक जेम्स कुकने या बेटांचा मोठ्या प्रमाणावर शोध घेतला आणि त्याला न्यू हेब्राइड्स असं नाव दिलं. एकोणावीसशे सहा साली ब्रिटन आणि फ्रान्सने या बेटांवर संयुक्तपणे राज्य करण्याचा करार केला, जो एकोणावीसशे ऐंशी पर्यंत टिकला. त्यानंतर एकोणावीसशे ऐंशी मध्येच न्यू हेब्रिड्स स्वतंत्र झालं आणि अधिकृतपणे त्या भागाला vanuatu असं नाव देण्यात आलं. मंडळी, त्र्याऐंशी लहान मोठ्या बेटांपासून हा देश बनला असला तरीही तिथल्या फक्त पासष्ट बेटांवरच लोकवस्ती आहे आणि हा सगळा प्रदेश तब्बल तेराशे किलोमीटरच्या पट्ट्यात पसरलेला आहे. रिपोर्ट्सनुसार vanuatuची लोकसंख्या फक्त तीन लाख इतकी आहे. विशेष म्हणजे या देशाचं नागरिकत्व कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इमिग्रेशन प्लॅन अंतर्गत म्हणजे थेट पैसे देऊन मिळवता येतं. त्यासाठी एक लाख पंचावन्न हजार अमेरिकन डॉलर्स म्हणजे सध्याच्या घडीला एक पूर्णांक तीन कोटी रुपये तुम्हाला vanuatu गव्हर्नमेंटला द्यावे लागतील. तिथं नागरिकत्व मिळवण्यासाठी तुम्ही या देशात कधीही पाऊल न ठेवता ऑनलाईन माध्यमातून नागरिकत्व मिळवू शकता. म्हणजे जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर vanuatuचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे त्यांची गोल्डन पासपोर्ट योजना, ज्याला गुंतवणुकीच्या बदल्यात नागरिकत्व म्हणून ओळखलं जातं.
vanuatu देशाला टॅक्स हेवन देश मानलं जातं. इमिग्रंट इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या प्रमुख एलाश यांनी vanuatu नागरिकत्वाच्या फायद्यांबद्दल असं सांगितलंय की vanuatu त्यांच्या नागरिकांच्या कमाईवर कोणताही आयकर लादत नाही. म्हणजे तुम्ही तिथले नागरिक असाल तर तुमची कमाई पूर्णपणे करमुक्त असते. शिवाय vanuatu भांडवली नफा कर सुद्धा आकारला जात नाही. म्हणजे तुम्ही स्टॉक, रिअल इस्टेट किंवा मालमत्ता गुंतवणूक करून चांगला पैसा छापत असाल तर तुमच्यासाठी ते फायदेशीर ठरू शकतं. या देशात वारसा कर किंवा कॉर्पोरेट कर नाही. जर एखाद्याचा व्यवसाय vanuatu नोंदणीकृत असेल तर उत्पन्न परदेशातून येत असेल तर त्यावरही कर भरावा लागत नाही. शिवाय या देशात कोणताही गिफ्ट टॅक्स, इस्टेट टॅक्स आणि विथ होल्डिंग टॅक्स नाही. इलाटा इलाशने दावा केलाय की vanuatu क्रिप्टो हब म्हणून वेगाने उदयास येत आहे. तिथे सातोशी बेट नावाचे बत्तीस दशलक्ष चौरस फूट क्षेत्र तयार करण्यात आले आहे, ज्याला जागतिक क्रिप्टो सेंटर बनवण्याची योजना आहे. मंडळी, vanuatu चे अधिकृत चलन वातू आहे. आपल्याकडचा भारतीय रुपया हा तिथे एक पूर्णांक वातूच्या बरोबरीचा आहे. या देशात इंग्रजी, फ्रेंच आणि बिलास्मा या तीन अधिकृत भाषा आहेत. जर तुम्ही विचार करत असाल की vanuatu लोकांचे जीवन कसे असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसच्या हॅपी प्लॅनेट्स इंडेक्समध्ये vanuatu ला जगातील सर्वात आनंदी देश म्हणून घोषित करण्यात आलं होतं. दोन हजार सहा मध्ये त्याला पहिल्यांदा हा किताब मिळाला होता. याच आनंदी देशात जायला ललित मोदीने लंडन मधून आपला सगळा गाशा गुंडाळला होता, कारण भारत आणि vanuatu यांच्यात प्रत्यर्पण करार नाहीये आणि जर ललित या देशाचा नागरिक झाला तर भारत सरकारचे हात त्याच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. हे त्याला चांगलं ठाऊक होतं, म्हणून त्याने गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्येच vanuatu चा पासपोर्टही मिळवला होता आणि ह्या महिन्यात त्याने भारतीय पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केला होता, ज्यामुळे हे प्रकरण बरंच चर्चेत आलं आणि भारतानेही vanuatu वर दबाव आणला. vanuatu चे पंतप्रधान जोथम नापट यांनी नागरिकत्व आयोगाला ललित मोदीचा पासपोर्ट तात्काळ रद्द करण्यास सांगितलंय. vanuatu चे पंतप्रधान म्हणाले की मी नागरिकत्व आयोगाला ललित मोदीचा vanuatu passport त्वरित रद्द करण्याचे निर्देश दिलेले आहेत. न्यायिक पुराव्याअभावी ललित मोदीबाबत भारत सरकारने पाठवलेली अलर्ट नोटीस इंटरपोलने दोनदा फेटाळून लावल्याची माहिती गेल्या चोवीस तासात मला मिळाल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की vanuatu passport धारण करणं हा एक विशेषाधिकार नाही. अशा परिस्थितीत याचिकाकर्त्यांनी वैध कारणांसाठीच नागरिकत्व घ्यावं. आता ललित मोदीचं पुढे काय हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. पण मंडळी, ललित मोदी हा काही एकटा नाहीये ज्याला दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घ्यायचं होतं. मंडळी, तुम्हाला मेहुल चोक्सी तर माहीतच असेल, त्यानेही प्रत्यर्पण कायद्यापासून वाचण्यासाठी अँटिग्वाचं नागरिकत्व मिळवलंय. मंडळी, या दोघांसारखाच भारताला अजूनही काही व्यापाऱ्यांनी चांगला चुना लावला होता. नीरव मोदी, विजय मल्ल्या ही त्यातलीच प्रमुख नावं. आता या सगळ्यांचेच भारताला कधी पाय लागतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण त्यासाठी भारत सरकार तितकं प्रयत्नशील आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही Vishaych Bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.